नमस्कार, मी वल्लभ सचिन बांदरकर काव्य अभिवाचन सादर करीत आहे. कवितेचे नाव मलाही दिवाळी पहायची आहे. यावेळेस पाऊस म्हणाला मी परत नाही जाणार. यावेळेस पाऊस म्हणाला मी परत नाही जाणार. दिवाळीची मजा मी पण अनुभवणार. मी आल्यावर लोक करतात नुसते उपास तापास. मी आल्यावर लोक करतात नुसते उपास तापास. कधीच मिळत नाही मला लाडू चिवडा चकल्यांचा वास. वास घेऊन पदार्थांचा जेव्हा होईन मी तृप्त. वास घेऊन पदार्थांचा जेव्हा होईन मी तृप्त, मगच ठरवलंय मी या थंडीत होईन लुप्त. चातुर्मासातला फराळ म्हणजे साबुदाणा आणि भगर. चातुर्मासातला फराळ म्हणजे साबुदाणा आणि भगर. त्याला कशी येणार दिवाळीच्या फराळाची सर? छत्री रेनकोट बघून बघून मीही कंटाळलोय. छत्री रेनकोट बघून बघून मीही कंटाळलोय. दिवाळीचे नवीन कपडे बघायला मी थांबलोय. म्हटलं होतं आपणही कुरुम कुरुम चकली खाऊ. म्हटलं होतं आपणही कुरुम कुरुम चकली खाऊ, पण माझ्या अनपेक्षित थांबण्याने तीही झाली मऊ. लाडू बसला फुगून, करंजी बसली गुरफटून. लाडू बसला फुगून, करंजी बसली गुरफटून. अतिथी देवो भव सारेच कसे गेले विसरून. मला बघून सारेच जण हिरमुसून बसले. मलाच बघून सारेच जण हिरमुसून बसले. उदास चेहरे बघून त्यांचे मलाच रडू फुटले. बघायचं होतं मला फटाक्यांचा धूर. बघायचं होतं मला फटाक्यांचा धूर, पण रडण्याने माझ्या आला नदीला पूर. शेवटी लोकांनी ठरवले कोणत्याही परिस्थितीत आनंदी राहायचे. शेवटी लोकांनी ठरवले कोणत्याही परिस्थितीत आनंदी राहायचे. चकल्या नाही तर नाही, कांद्या भज्यांवरच दिवाळी करायचे. चकली नाही तर नाही, कांद्या भज्यांवरच दिवाळी करायचे. धन्यवाद.